walmik karad surrender झाल्यापासून आता सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी या घटनेला आता एक वेगळं वळण आलं आहे. कारण की गेल्या बावीस दिवसापासून या घटनेचं मास्टरमाइंड समजले जाणारे walmik karad हे गेल्या बावीस दिवसापासून फरार होते. पण एकतीस तारखेला walmik karad C I डीला शरण आले. आता मात्र या घटनेमध्ये नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. फक्त ही घटना घडवून आणलेला मास्टरमाइंड सुदर्शन घुले हा ताब्यात आला की या घटनेचं सर्वच उघड होईल. जर सुदर्शन घुले समोर आला तर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये walmik karadचं किती कनेक्शन आहे आणि walmik karadने कोणाकोणाला फोन केले सर्व बाहेर येईल. आणि त्यामध्ये जर सुदर्शन घुलेने walmik karadला एकही फोन केलेला नाही, मग सी आय डीच्या तपासामध्ये निष्पन्न झालेले ते सोळा कॉल कोणत्या बड्या नेत्याला केले होते हा मोठा प्रश्न राहील. त्याच्यावरती Dhananjay Munde म्हटले, या घटनेमध्ये माझा काही संबंध नाही, walmik karad माझ्या जवळचे आहेत म्हणून मला टार्गेट केलं जातंय, मी आरोपीही नाही आणि मी कोणाला फोनही नाही केले आणि जर मी काही केलंच नाही तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा का द्यायचा. अगोदर Dhananjay Munde काय म्हणाले ते ऐका.
एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. ह्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही के केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे. मुद्दा असा आहे की, की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे खूप आहे. जे वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळं कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही. मुळात एक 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 मिनिट एक एक मिनिट मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली. त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी. एक लक्षात घ्या, म्हणूनच हा तपास सी I डीकडे दिलेला आहे. हा तपास न्यायालयीन पण होणार आहे. त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी C I D, S I T आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत. एक एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं या हे एकवटणं एका निर्घृण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. त्यामुळे ते काही चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही, कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी.
पण सर्वांनीच ऐकलं Dhananjay Munde नेमकं काय म्हणाले. पण इथे सर्वात महत्त्वाचं, गेल्या बावीस दिवसामध्ये walmik karad महाराष्ट्रामध्ये बराच वेळ होते. याशिवाय मुख्य म्हणजे जर walmik karad यांचा खंडणीमध्ये कोणताही हात नाही तर मग फरार होण्याची काय आवश्यकता होती? दुसरी गोष्ट म्हणजे वीस दिवसामध्ये पुरावे नष्ट करता येतील का? आणि सुदर्शन घुले आंधळे यांना कोणत्या जागी लपवण्यात आलेलं आहे किंवा ते स्वतःहून फरार झालेत का, हा मोठा प्रश्न आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे santosh deshmukh यांची हत्या झाली त्या दिवशीच्या त्याच्या अगोदरच्या दिवशीचे कॉल रेकॉर्ड काढायला सी बी आय किंवा पोलिसांना वीस दिवसाचा टाइम कसं काय लागतो? सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा चेला समजला जात आहे आणि जर सुदर्शन घुलेने walmik karad यांना जर फोन केलेले असले तर ते वाल्मिक कराडसाठी मोठं धोकादायक ठरू शकतं. विशेष म्हणजे गेल्या बावीस दिवसात या हत्येप्रकरणी जे काही पुरावे होते ते नष्ट करू शकतो का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.